नमस्कार, मी प्रिया पाटील. आज आलो आपण पळसदरी स्वामींच्या मठामध्ये स्वामींचं दर्शन घ्यायला. स्वामींच्या मठामध्ये जाण्याचा मार्ग आहे इकडून. अशी तुम्हाला छोटी छोटी घरं दिसणार आणि पळसदरीवरनं 15 मिनिटाच्या वॉकिंगवरती हे स्वामींचं मठ आहे. जर तुम्ही कर्जतला उतरत असाल तर कर्जतवरनं हे तुम्हाला मठ लांब पडेल. तिथून शेअरिंग रिक्षा तुम्हाला 40 रुपये घेतील सीट. पण तुम्ही मोस्ट ऑफ पळसदरीला उतरलात ना की अगदी 15 मिनिटाच्या वॉकिंगवरती स्वामींचं मठ आहे. आणि इथून रस्त्यात जाता जाता तुम्हाला एक छोटी छोटी अशी साईडला घरं लागणार. इथून सरळच स्वामींचं मठ आहे, कुठेच आपल्याला वळायचं नाही आहे. आणि इकडचा आजूबाजूचा परिसर पण खूपच छान आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूचा परिसर, छोटी छोटी घरं. आणि इथे येण्यासाठी मोस्ट ऑफ खोपोली ट्रेन पकडावी लागेल. खोपोली ट्रेन पकडल्यावरती तुम्हाला पळसदरी स्टेशनला उतरायचं आहे. तुम्हाला नाश्ता वगैरे करायचा असेल तर तुम्ही इथे थांबू शकता. इथे घरगुती हॉटेल आहे. आम्ही तर काहीच नाश्ता नाही केला आहे. स्वामींचं दर्शन झाल्यावरच आमचा नाश्ता होणार. जर तुम्हाला इथे नाश्ता वगैरे करायचा असेल येताना तुम्ही इथे करू शकता. हे बघा, हे काकूंचं स्टॉल आहे घराच्या अगदी बाजूलाच. आणि मी इथे सेकंड टाईम आलेले आहे. लास्ट टाईम मी गुरुवारी आलेली आहे. हे स्वामींची पूर्ण पवित्र जागा आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे एक समोर विहीर आहे, तिथे 22 वर्ष वास्तव केलेले आहे स्वामींनी. तुम्हाला दाखवते विहीर पण. तुम्ही आजूबाजूचा परिसर बघून ठेवू शकता की तुम्हाला कसं यायचं आहे इथे. अगदी जवळ आहे मठ. ही बघा, ही विहीर आहे. ते स्वामींनी 22 वर्ष वास्तव केलेलं आहे. आता आपण विहिरीचं पाणी बघूया. आणि इथे तुम्ही पावसात आलात ना तर खूप छान वातावरण असतं इथे. विहिरीचं पाणी पण एकदम अगदी काचेसारखंच आहे. तुम्ही वातावरण बघा.
तुम्हाला अगदी समोरच मठ दिसेल स्वामींचं. हे बघा, हे मठ आहे. छोटे छोटे रस्ते आहेत आपल्याला जाण्यासाठी स्वामींच्या मठाच्याकडे. या रस्त्याने अगदी सांभाळून या. नक्की या स्वामींच्या मठात भेट द्या तुम्ही आणि खूपच छान मठ आहे हे. त्याचा परिसर पण खूप छान आहे आणि अगदी शांत. इथून आपल्याला वळायचं आहे स्वामींच्या मठाकडे जाण्याचा मार्ग. आणि इथे 12ची आरती असते आणि 1चा महाप्रसाद असतो, तो तुम्ही कधीच मिस करू नका. इथे गाडी पण पार्किंग केली जाईल, पण इथे कोणत्या प्रकारचे चार्जेस नाही आहे. फोर व्हीलरसाठी आणि टू व्हीलरसाठी पार्किंग आहे इथे. ही टू व्हीलरसाठी जागा आहे. तुम्ही जर टू व्हीलरने येत असाल तर तुम्ही टू व्हीलर इथे पार्किंग करू शकता. कोणत्याच प्रकारचे चार्जेस नाही आहेत इकडे. बाहेर पण दिली आहे जागा बरीच. ताई इथे फ्रुट्स, बोरं वगैरे घेऊन बसली आहे. हा येण्याचा मार्ग आहे फोर व्हीलरने किंवा टू व्हीलरने तुम्ही येत असाल तर. हे बघा, इथे पण जागा पेज दिलेली आहे आणि इथे छोटे छोटे स्टॉल पण आहेत. आता आपण इथे चप्पल काढून दर्शनाला जाऊ स्वामींच्या. आतमध्ये एक स्टँड पण दिले चप्पल काढायचं, तुम्ही तिथेही काढू शकता. चला आता आपण स्वामींचं दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन. खूप छान असं मठ आहे स्वामींचं.
आता इथे 12ची आरती चालू होईल, पण आम्ही आता एवढा वेळ नाही थांबणार आहोत इकडे, कारण की आम्हाला बाहेर जायचं आहे. आता वाजले आहेत 10:30. आरतीला जवळजवळ 1 ते 1.5 तास आहे. पण इकडची आरती मी गुरुवारी कधीच मिस नाही करत. तुम्ही इथे आलात ना दर्शनाला, साक्षात तुम्हाला अक्कलकोटची मूर्ती पाहायला भेटेल. सर्वात आधी इथे दर्शन घेऊन आपल्याला आतमध्ये जायचं आहे स्वामींच्या दर्शनाला. इथे तुम्ही जप करायला बसू शकता. आता आपण दर्शन घेऊया स्वामींचं. सर्वात आधी गणपती बाप्पा. छान अशी स्वामींची मूर्ती आहे. आपण इथे आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. आणि तुम्ही इथे कधी आलात तर अजिबात स्वामींच्या बाजूला उभं राहून फोटो काढू नका. फोटो, सेल्फी काही असेल तर इथे काढू नका. हे खरंच चुकीचं वाटतं मला, हे लोक फोटो काढतात ते. बाजूला उभं राहून फोटो काढतात हे लोक. इथून आपल्याला बाहेर पडून स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. बाहेर जाऊन प्रदक्षिणा घालायच्या आहेत औदुंबराच्या झाडाला.
छान असं स्वामींचं मठ आणि ते पालखी सोहळा पण होतो. तुम्हाला देणगी वगैरे द्यायची असेल तर तुम्ही इथे देऊ शकता, दान वगैरे करू शकता तुम्ही, अन्नदान. असं बसायला पण आहे स्वामींच्या इथे. छान असं मंदिर आहे स्वामींचं. इकडे कार्यालय आहे आणि अन्नदान सेवा पण आहे इथे. गुरुवार आणि रविवार सगळं इथे मेन्शन केलेलंच आहे. आता इथून बाहेर पडून आपण दर्शन घेऊया. पवित्र समाधी. इथून आपण औदुंबर झाडाचं प्रदक्षिण घेऊन दर्शन घेऊया आपण. छान असं स्वामींचं मठ आहे, अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठ. इथे ट्रेनचे टाइम टेबल पण दिलेले आहेत तुम्हाला. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत टायमिंग आहे तिथे. फ्रेश होण्यासाठी वगैरे तुम्ही यासाठीला जाऊ शकता. तुम्हाला दाखवते मी स्वामींची मूर्ती, जिथे आपण प्रदक्षिणा घालणार आहोत तिकडची मूर्ती आहे स्वामींची छान अशी. गुरुवारची लाईन इकडे असते, खूप मोठी लाईन असते इथे. ही बघा, बघू शकता तुम्ही. आणि इथे साईडला लेडीजसाठी फ्रेश होण्यासाठी आहे, महिलांसाठी. देवाचं सामान भेटतं इथे. माळीचे जप, अश्वगंध, अगरबत्ती, धूप, हे सगळं देवाचं सामान भेटतं. तुम्हाला जर स्वामींसाठी घ्यायचं तुम्ही इथे घेऊ शकता किंवा घरीही नेऊ शकता. असे छोटे छोटे स्टॉल लावलेले आहेत इथे. छान छान असे स्वामींची मूर्ती पण आहेत, पादुका पण आहेत छोटी. स्वामी समर्थांचं दरवाजा लावायला फोटो पण आहेत.
छान छान अशा माळी आहेत, हार आहेत, होटी आहे इथे. स्वामींच्या दर्शनाला नेण्यासाठी होट्या आहेत इथे. हे बघा, छान अशी मूर्ती आहेत स्वामींचे. शंकराचा पिंड, पापड वगैरे. आणि ते बाहेर पण आहे आणि आतमध्ये पण आहे. पाणी पिण्यासाठी, हात स्वच्छ धुण्यासाठी आहे इथे नळ. इथे पण एक स्टॉल आहे छोटंसं, तुम्ही इथेही घेऊ शकता. पुरणपोळी. आणि इथे होटी 50 रुपयापासून चालू आहे. नारळ आणि हार भेटतो आणि अगरबत्ती त्यामुळे दिली जाते तुम्हाला. आपल्याला बाहेरचं वातावरण पण बघायचं आहे. इथे ह्या ताई मावशी भाज्या, फ्रूट्स वगैरे घेऊन बसतात. अंजीर आहे, चिकू आहे, केळी आहेत, काकडी पण आहे, स्ट्रॉबेरी पण आहे इथे, कैरी, पेरू, द्राक्ष. हे तुम्ही इथे फ्रूट्स घेऊ शकता. फ्रेश असे फ्रूट्स आहेत त्या ताईंकडे. थोडीफार भाज्या पण आहेत. मठाच्या बाहेरचा पेश कसा आहे तो बघा. वातावरण खूप छान, शांत.